चला जॉईन व्हा सर्व पटपट. चला, स्वागत आहे तुमचं आजच्या लाईव्ह सेशनमध्ये. आज आपण अंगणवाडी व बालविकासाची पहिली शाळा म्हणजे आरोग्य विभागाच्या दृष्टिकोनामधून आपण या ठिकाणी या धड्याचा अभ्यास घेणार आहोत. सर्वप्रथम एक सूचना देतो सर्वांना की चुकीच्या चुकीनं कालच्या व्हिडिओचा थंबनेल आज तो थंबनेल परत आलेला आहे. तो थंबनेल मी नंतर चेंज करून घेतो, तात्पुरतं मॅनेज करून घ्या, ठीक आहे. घाईघाईमध्ये माझ्या लक्षातच नाही राहिलं, सर्वांचे त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पुढे चला, एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये महाराष्ट्र शासनाने एकात्मिक बाल विकास सेवा म्हणजे I C D एसची सुरुवात केली आणि I C D एसच्या कार्यक्रमांतर्गत ना अंगणवाड्याची पाय भरणी सुरू केली. मग याचा स्पष्ट उद्देश काय होता की बा बालकाचा उपासमार आणि कुपोषणाची लढा देणे आणि मातृ आणि शिशूची आरोग्य आरोग्य सुधारणे हा उद्देश होता. तर अंगणवाडी केंद्र का आवश्यक आहे बाबा? प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक खेड्यामध्ये अंगणवाडी सेवा केंद्र का आवश्यक आहे? तर ते आहे भारतातील सर्वात मोठी समस्या म्हणजे बालकातील कुपोषण. आपण सॅम आणि मॅमबद्दल याच्या पाठीमागच्या आठवड्यामध्ये बघितलंच होतं. तर पहिले एक हजार दिवस गर्भधारणा ते दोन वर्ष वयापर्यंत हे बालकाच्या मेंदू आणि शरीर विकासासाठी सर्वात महत्त्वाचं असते. ओके, पुढे या कालामध्ये कालावधीत योग्य शिक्षण, पोषण व योग्य सेवा मिळाली तर मुलाचा संपूर्ण आयुष्यावर सकारात्मक परिणाम होतो. पुढे अंगणवाडी केंद्राचे मानक काय आहे? चारशे ते आठशे लोकस लोकसंख्येसाठी एक अंगणवाडी अनिवार्य गाव किंवा शहरी वस्तीमध्ये.
पुढे केंद्रावर उपलब्ध सुविधा काय, तर गरम शिजवलेले अन्न, टेक होम रेशन, लसीकरण, आरोग्य तपासणी आणि औषधोपचार. प्रीस्कूल शिक्षण, माता व किशोरी मुलींना पोषण शिक्षण, एकात्मिक बाल विकास सेवा I C D एसचा प्रारंभ दोन ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तरला झाला. मंत्रालय, भारत सरकारने पहिला व बालविकास मंत्रालय राज्यात कार्यान्वय महाराष्ट्र शासनाचा पहिला व बालविकास विभाग सुरू केला. याचं लक्ष गट होतं झिरो ते सहा वर्ष वयोगटातील लोक, त्यामध्ये गर्भवती माता, स्तनदान करणाऱ्या माता. याचे उद्दिष्ट होते वर्षातील मुलांमधील कुपोषण, आजारपण व मृत्यूदर कमी करणे, गर्भवती व स्तनदा मातांचे आरोग्य व पोषण सुधारणा करणे, मुलांना पोषक आहार, प्राथमिक आरोग्य सेवा, लसीकरण व प्री स्कूल शिक्षण उपलब्ध करून देणे हा उद्देश I C D एसचा आहे. बालकांच्या समग्र विकासाला चालना देणे, अंगणवाडी सेवा मुख्य घटक, पूरक आहार, सप्लिमेंटरी न्यूट्रिशन प्रोग्राम ज्याला एस एन पी म्हटलं जातं. सहा महिने ते सहा वर्ष वयोगटातील सर्व बालकांना, गर्भवती व स्तनदा मातांना तीन वर्ष ते सहा वर्ष वयोगटासाठी शिजवलेले अन्न, टेक ऑफ होम रिॲक्शन, बालकामध्ये वजन कमी करणे, प्री स्कूल शिक्षण तीन ते सहा वर्ष मुलांसाठी, खेळ आधारित शिक्षण पुढील शालेय शिक्षणासाठी पायाभूत. पुढे ना आरोग्य व पोषण शिक्षण म्हणजे काय? माता व किशोरी मुलींना पोषा पोषणाविषयक मार्गदर्शन, आरोग्य तपासणी व लसीकरण, नियमित ॲनिमिया तपासणी, वजन मो वजन मोजणी व लसीकरण मोहिमा आरोग्य कार्यकर्त्याच्या मदतीने. महाराष्ट्रातील अंगणवाडी संख्यात्मक माहिती दोन हजार चोवीस पंचवीसच्या नवीन आकडेवारीनुसार बदल होऊ शकतो. एकूण अंगणवाडी केंद्र एक लाख आठ हजार, लाभार्थी सहा पंच्याहत्तर लाख, गर्भवती माता पंधरा लाख, अंगणवाडी सेविका एक पॉईंट आठ लाख, अंगणवाडी मदतनीस पंच्याण्णव हजार, सक्षम अंगणवाडी पोषण टू पॉईंट झिरो. याचा प्रारंभ झाला मित्रांनो दोन हजारपासून. केंद्र शासनाची योजना आहे. मुख्य उद्दिष्ट अंगणवाडी केंद्राचे बळकटीकरण व आधुनिकीकरण, केंद्रांना बांधकाम, पाणी, स्वच्छता, डिजिटल साधने उपलब्ध करून देणे. पुढे केंद्र बांधकाम, पाणी स्वच्छता, डिजिटल साधने उपलब्ध करून देणे, पोषण आहार सुधारणा, पोषण ट्रॅकर ॲपद्वारे लाभार्थ्यांचे रिअल टाईम मॉनिटरिंग, कुपोषणमुक्त भारत दोन हजार पंचवीसपर्यंत साजरा साध्य करणं हा उद्देश होता. दोन हजार पंचवीस गेलं, दोन हजार सव्वीस आलं. महाराष्ट्रातील अंमलबजावणी, अंगणवाडी सेविकांना स्मार्टफोन व टॅबलेट वितरित करण्यात आलं. ई पोषण ट्रॅकर ॲपवर मुलांचे वजन, उंची व पोषण स्थिती नोंदवली जाते.
महाराष्ट्रात अमृत आहार योजना, सुमन योजना, राजमाता जिजाऊ पोषण अभियान यासारख्या पूरक योजना अंगणवाडीद्वारे चालवल्या जातात. महत्त्व, महाराष्ट्रात बालमृत्यूदर आणि बालमाता मृत्यूदर, बालमृत्यूदर तेवीस आणि बालमाता मृत्यूदर शेहेचाळीस आहे. I C D S व सक्षम अंगणवाडी पोषण टू पॉईंट झिरो या योजनांमुळे बालकातील कुपोषण व माता आरोग्य सुधारण्यात थेट हातभार लागला. आता परीक्षाभिमुख मुद्दे पहा. बाकीचे कुठे गेले? सातच लोक आहेत. बाकीचे कुठे गेले रे? सातच जण आहेत. हा, बाकीच्यांना गरज नाही आहे का? हजेरी मांडणार आहे मी, मी सांगतो हजेरीमध्ये काय असतं आणि काय नाही ते. परत एकदा सूचना देतो. हम्म, चला, काय दिसत नाही कोणाला? दिस जे मंडळी हजर आहेत त्यांना सर्वांना दिसते ना? ओके, मी आत्ता अटेंडन्स लावतो, कारण कारण मटेरियल बनवणं अर्धा दिवस जातो याच्यामध्ये. आपण मटेरियल आणि यांना कालच सांगितलं की बा आपण कामाच्या व्यतिरिक्त काहीही घेत नाही, फक्त छोटे छोटे धडे सध्या कव्हर करतोय, कारण आपल्याकडे एवढा मोठा सिलेबस पडून आहे पाच विषयांचा. थोडे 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 विषय आपण कव्हर करतोय. कोणाला दिसत नाही काय, काहीतरी कारणं सांगायचे, ब्लर दिसते, काय दिसते, एकदम क्लिअर दिसते, क्लिअर व्हॉइस येते. मी पोरांचं ओपिनियन घेतो. माझ्याकडे या बॅचमधले सात आठ मुलं पर्सनली कॉन्टॅक्टमध्ये आहेत. पोरं सांगतात सर व्यवस्थित आहे, असं आहे तसं आहे. कोणीतरी इथं दिसत नाही असं नाही, पाच मुलं आहेत फक्त.
मग का धडे, काही धडे आता असे धडे घेणं चालू आहे की ज्या धड्या तुम्हाला ज्या धड्यांबद्दल तुम्हाला काही माहिती नाही. आपण प्रयत्न करू, भरपूर मटेरियल आहे. मी अटेंडन्स लावून गावंडे मॅडमकडे देतो, थांबा जरा असं, नंतर मग आज लावणारच आहे अटेंडन्स. सात लोक आहेत फक्त. हे कोण आहे सावी? काय काय प्रॉब्लेम आहे तुमचा? यूट्यूबवर दिसत नाही आहे सर न म्हणते. काय पाहिजे तुम्हाला सांगा, लिंक पाहिजे का? मॅडमला लिंक मागा. थांबा, मी तुम्हाला लिंक सेंड करतो. एक मिनिट, कसं दिसत नाही, एक मिनिट थांबा. मला टाइमपास करायचा उद्देश नसतो आणि मी पण टाइमपास करत नाही, पण मी आम्ही बघतो ना तर एकदम नथिंग हे असल्यासारखं, काय गरज नसल्यासारखं हे करताय ना तुम्ही. बघा तुम्ही. चला, महाराष्ट्रातील अंगणवाडीची एकूण संख्या एक लाखांहून अधिक आहे. असू द्या, जाऊ द्या. ओके, पुढे पुढे अंगणवाडी सेवा अंतर्गत सहा पूरक पूरक पोषण, आरोग्य तपासणी, लसीकरण, प्रीस्कूल शिक्षण, आरोग्य पोषण आणि संदर्भ सेवा दिल्या जातात. लक्षामध्ये असू द्या. त्यानंतर ना सक्षम अंगणवाडी व पोषण टू पॉईंट झिरो हा हा कार्यक्रम दोन हजार बावीसपासून सुरू झाला. लक्ष कुपोषण भारत दोन हजार पंचवीस, राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य कार्यक्रम हे आहे आर के एस के म्हणतात त्याला. ज्या मुली वयात आलेल्या आहेत त्या मुलींना त्यांच्या पर्सनल आयुष्याबद्दल जर एखादा कार्यक्रम गाईड करत असेल तर तो आहे आर के एस के कार्यक्रम. लक्षामध्ये घ्या. त्याचा परिचय पहा कसा दिलाय. सात जानेवारी दोन हजाराला चौदाला आर के एस केची सुरुवात झाली आणि मंत्रालय भारत सरकारचे आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय आहे. लक्ष गट दहा ते एकोणीस वयोगटातील सर्व किशोर मुले व मुली, मूलभूत उद्दिष्ट किशोरांना शारीरिक, मानसिक, लैंगिक, सामाजिक आरोग्याबाबत जागरूक, सक्षम, सशक्त करणे. कार्यक्रमाची उद्दिष्ट आहेत पोषण, म्हणजे सर्वात महत्त्वाचं आहे न्यूट्रिशन, त्या बालकाला न्यूट्रिशन पोहोचवणे. त्याच्यानंतर ॲनिमिया व अल्पपोषणावर नियंत्रण मिळवणे, यौन आणि प्रजनन आरोग्य म्हणजे अडल्टनेस, सेक्शुअल रिप्रोडक्टिव्ह हेल्थ यांच्याविषयी गायडन्स करणे, सुरक्षित लैंगिक वर्तना प्रोत्साहनाबद्दल माहिती, मासिक पाळी व्यवस्थापन व किशोरी वयीन गर्भधार गर्भधारणा टाळणे. आपण मासिक पाळीवर एक व्हिडिओ बनवलेला आहे, यूट्यूबलाच आहे, मी तुम्हाला व्हॉट्सअप करतो, ते बघून घ्याल. त्यानंतर ना ताणतणाव, नैराश्य, आत्महत्येची प्रवृत्ती कमी करणे, सकारात्मक मानसिकता आणि सल्लामसलत सुविधा उपलब्ध करणे. गैरसंचारी रोग, नॉन कम्युनिकेबल डिसीज म्हणजे एन सी डी, मधुमेह असेल, स्थूलता असेल, उच्च रक्तदाब असेल, हृदयविकार असेल यासारख्या रोगांची प्रतिबंधात्मक जनजागृती करणे, आरोग्यदायी जीवनशैली अंगीकरणे, चोट म्हणजे इंजुरी आणि हिंसा व्हायलेन्स, रस्ता अपघात, शारीरिक हिंसा, लैंगिक हिंसा टाळणे, लिंग आधारित हिंसा प्रतिबंध. पुढे ना मादक द्रव्याचा गैरवापर, जसं की तंबाखू असेल, ड्रग ड्रग्स असेल, दारू असेल, याचा टाळण्यासाठी प्रयत्न करणे. पुढे ना या कार्यक्रमाचा उद्दिष्ट हेतू काय होता? समग्र दृष्टिकोन असा होता का फक्त लैंगिक आरोग्य नव्हे तर पोषण, मानसिक आरोग्य, गैरसंचारी रोग, हिंसा, व्यसनमुक्ती यांचा समावेश, समुदाय आधारित हस्तक्षेप, प्री एडिटर सहकर्मी शिक्षक यांची मदत, कुटुंब व समाजाचा सहभाग. किशोर अनुकूल आरोग्य सेवा, अडल्टनेस फ्रेंडली हेल्थ क्लिनिक्स ज्याला ए एफ एच सी म्हणतात, प्राथमिक, उपजिल्हा, जिल्हा रुग्णालय स्तरावर विशेष क्लिनिक. पुढे गोपनीय सल्ला व उपचार सेवा, सार्वभौमिक भौमिक कव्हरेज, ग्रामीण, शहरी, शालेय व अशालेय, विवाहित, अविवाहित सर्व किशोरांना सेवा उपलब्ध, सहयोग कव्हरेज, आरोग्य मंत्रालय, शिक्षण, महिला व बालविकास, युवा मंत्रालय इत्यादी विविध विभागांचे सहकार्य. पहा परीक्षाभिमुख आकडेवारी काय सांगते. किशोरांची लोकसंख्या भारताच्या लोकसंख्येच्या एकवीस म्हणजे पंचवीस टक्केपेक्षा अधिक आहे. किशोरवयीन मुलीत ॲनिमियाचे प्रमाण पन्नास टक्केपेक्षा जास्त आहे. आता आपण आजार आजाराबद्दल आणखीन सुरूच केलं नाही, ते पुढे पाहू. आर के एस के अंतर्गत सेवा सहा प्रमुख क्षेत्रावर लक्ष केंद्रित करते. परीक्षेसाठी ठळक मुद्दे. प्रारंभ सात जानेवारी दोन हजार चौदा, मंत्रालय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय, लक्ष्य गट दहा ते एकोणीस वर्ष किशोर, सहा प्रमुख लक्ष्य क्षेत्रे पोषण, यौन, प्रजनन आरोग्य, मानसिक आरोग्य, गैरसंचारी रोग, हिंसा, चोट, मादक द्रव्याचा गैरवापर. किशोरानुकूल अनुकूल clinic A F H C गोपनीय विशेष सेवा केंद्रे.
एकात्मिक बालविकास सेवा योजना, ज्याला I C D S परीक्षेच्या दृष्टिकोनातून विश्लेषण. सुरुवात दोन ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तर. सुरुवात करणारे मंत्रालय महिला व बालविकास विभाग, भारत सरकार. प्रयोगशीलता जगातली सर्वात मोठी व सर्वांगीण समुदाय आधारित बालकल्याण योजना आहे. उद्देश उद्देश आहे कुपोषण कमी करणे, बालकांमधील कुपोषण व अल्पपोषण रोखणे, आरोग्य सेवा, गर्भवती व स्तनपान करणाऱ्या महिलांचे आरोग्य सुधारणे, बालविकास झिरो ते सहा वर्ष वयोगटातील मुलांचा शारीरिक, बौद्धिक व सामाजिक विकास घडवणे, बालक व माता संरक्षण, माता व बालमृत्यू कमी करणे. मुख्य लाभार्थी झिरो ते सहा वर्ष वयोगटातील मुले, गर्भवती महिला, स्तनपान करणाऱ्या माता, किशोरवयीन मुली, पूरक आहार व आरोग्य शिक्षणाद्वारे I C D S अंतर्गत पुरवल्या जाणाऱ्या सेवा. नंबर एक पूरक आहार, नंबर म्हणजे सप्लिमेंटरी न्यूट्रिशन. नंबर दोन आरोग्य तपासणी, हेल्थ चेकअप. नंबर तीन लस लसीकरण, इम्युनायझेशन. नंबर चार आरोग्य व पोषण शिक्षण, health and nutrition education. Number पाच अंगणवाडी पूर्वशिक्षण, नॉन फॉर्मल प्रीस्कूल एज्युकेशन, आरोग्य संदर्भ सेवा, रेफरल सर्व्हिस. अंमलबजावणी यंत्रणा, अंगणवाडी केंद्रे I C D एसचे मूलभूत एकक, अंगणवाडी सेविका व मदतनीस सेवा पुरवणाऱ्या अग्रणी महिला कार्यकर्त्या. संबंधित कार्यक्रम पोषण अभियान, जननी सुरक्षा योजना, मातृवंदना योजना याच्यासोबत समन्वय आहे. महत्त्व आणि परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे मध्ये भारतातील पहिली अशी योजना जी पोषण, आरोग्य आणि शिक्षण याच्या याचा एकत्रित विचार करते. महिला व बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी समन्वित दृष्टिकोन ठेवते. युनिसेफ व डब्ल्यू एचच्या सहकार्याने आरंभिक टप्प्यात मदत करते. Sustainable Development Goals S D G zero hunger, S D G three good health and well being, S D G four quality education साध्य करण्यात महत्त्वाची भूमिका बजावते. आता तर हे आपण जसं की I C D S पाहिलं, मग हे I C D एसला एक लागून एक धडा आपल्याला अभ्यासावा लागेल, तो म्हणजे नागरी नागरी स्थानिक स्वराज्य संस्था. नागरी स्थानिक स्वराज्य संस्था काय आहे? I C D एसमध्ये पहा, प्राचीन व मध्ययुगीन काळातील नागरी प्रशासन, मनुस्मृती, महाभारत, रामायण नागरी प्रशासनाचा उल्लेख, कौटिल्याचे अर्थशास्त्र, नागरी अधीक्षकांचा यांचा उल्लेख, मॅगेस्थेनिस व इसवी सन पूर्व तिसरे शतक इंडिका प्राचीन भागातील नगर प्रशासनाचे वर्णन, मोगल काल कोतवाल या अधिकाराद्वारे नागरिक नागरी प्रशासन चालवले जात असे. ब्रिटिश काळातील नागरी प्रशासन एकोणीसशे सदुसष्ट, भारतातील पहिले नगरपालिका मद्रास, जेम्स वॅट सोळाशे सत्याऐंशी, सतराशे सव्वीस मुंबई येथे मेयर कोर्टाची स्थापना, सतराशे त्र्याण्णव चार्टर ॲक्टनुसार कलकत्ता मुंबई येथे नगरपालिका, अठराशे बेचाळीस बंगाल प्रांतात म्युनिसिपल कायदा. अठराशे पन्नास संपूर्ण भारतासाठी पहिला म्युनिसिपल कायदा. सतराशे अठराशे सत्तर लॉर्ड मेयो यांनी पहिला स्थानिक स्वशासन कायदा. अठराशे ब्याऐंशी लॉर्ड रिपन यांचा स्थानिक स्वशासन कायदा भारतातील स्थानिक स्वराज्याचे जनक. अठराशे चौऱ्याऐंशी मुंबई लोकल बोर्डची स्थापना. अठराशे अठ्ठ्याऐंशी मुंबई शहरासाठी पहिली महानगरपालिका. अठराशे एकोणीसशे एक मुंबई जिल्हा नगरपालिका कायदा. एकोणीसशे तेहतीस मुंबई व्होल्टेज पंचायत ॲक्ट. एकोणीसशे पासष्ट महाराष्ट्र नगरपालिका व नगर महानगरपालिका अधिनियम घटनात्मक दर्जा. चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती एकोणीसशे ब्याण्णव नागरिक स्थानिक संस्थांना घटनात्मक दर्जा. भारतीय राज्यघटनेतील कलम तीनशे त्रेचाळीस पी ते तीनशे त्र्याऐंशी झेड जीमध्ये तरतूद. विशेष अरुणाचल प्रदेश येथे नागरी स्थानिक संस्था अस्तित्वात नाही. नागरी स्थानिक स्वराज्य संस्थेचे प्रकार नगरपंचायत, इथं पण आपली पोस्ट असते, नगरपालिकेला पण असते, न महानगरपालिकेला असते, औद्योगिक नगरीमध्ये पण असते, छावणी मंडळामध्ये पण असते. ठीक आहे, आता याच्यावरले आपण एम सी क्यू बघू I C D एसबद्दल. पहा, एकात्मिक बालविकास सेवा I C D S कार्यक्रम भारतात कधी सुरू झाला? तो झाला मित्रांनो एकोणीसशे पंच्याहत्तर. महाराष्ट्रात अंगणवाडी योजना कोणत्या विभागामार्फत राबवली जाते? महिला व बालविकास विभागामार्फत राबवली जाते. I C D एसचा मुख्य लक्ष्य गट कोणता आहे? तर तो आहे झिरो पॉईंट सहा वर्षे बालक ते गर्भवती स्तनदान करणाऱ्या माता. अंगणवाडी केंद्राचे प्रमुख कार्य काय आहे? तर ते आहे पोषण, आरोग्य सेवा व प्रतिकूल शिक्षण. सक्षम अंगणवाडी पोषण टू पॉईंट झिरो कार्यक्रम कोणत्या वर्षी सुरू झाला? दोन हजार बावीस. महाराष्ट्रात एकूण अंगणवाडी केंद्राची संख्या किती आहे? एक लाख आठ हजारपेक्षा जास्त. I C D S अंतर्गत पोषक पूरक पोषण आहार कोण कुठे दिला जातो? तर तो दिला जातो झिरो ते सहा वर्षे बालक व गर्भवती स्तनदा मातांना. प्रीस्कूल शिक्षण अंगणवाडीत कोणत्या वयोगटासाठी दिले जातात? तीन ते सहा वर्ष. पोषण ट्रॅकर ॲप कशासाठी वापरले जाते? मुलाचे वजन, उंची व पोषण स्थिती नोंदवण्यासाठी. I C D S अंतर्गत किती प्रकारच्या मूलभूत सेवा दिल्या जातात? सहा. मूलभूत I C D S योजनेचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? तर ते आहे बालक व माता मृत्यू दर कमी करणे. अंगणवाडी केंद्र कोण चालवते? तर अंगणवाडी केंद्र अंगणवाडी सेविका व मदतनीस चालवतात. कुपोषण मुक्त भारत हे कशाचे लक्ष्य आहे? दोन हजार पंचवीसचे. I C D S अंतर्गत आरोग्य तपासणी कोणासाठी केली जाते? बालक व गर्भवती स्तनदा माता. महाराष्ट्रात बालमृत्यू दर किती आहे? तर ते आहे मित्रांनो शेहेचाळीस. महाराष्ट्रातील बालमृत्यू दर किती आहे? तर दोन हजार बावीस तेवीसचं तेवीस. पूरक पोषण आहाराचा मुख्य उद्देश काय आहे? तर बालकांमधील कमी वजन व कुपोषण टाळणे. आणि दोन शेवटचे प्रश्न राहिले तर इथं आपलं लाईव्ह सेशन संपते. सक्षम अंगणवाडी केंद्रामार्फत सॉरी कार्यक्रमामार्फत कोणत्या सुविधांवर भर दिला जातो? पाणी, स्वच्छता आणि डिजिटल साधने. I C D S कार्यक्रम कोणत्या मंत्रालयाच्या मार्गदर्शनासाठी केला जातो, खाली केला जातो? महिला व बाल विकास. महाराष्ट्रात अंगणवाड्यामधून किती लाभार्थ्यांना सेवा दिल्या जातात? तर ते आहे नव्वद लाख, म्हणजे पंच्याहत्तर लाखाच्या जवळजवळ. ओके, तर अशा पद्धतीनं आप आजचं आपलं हे लाईव्ह सेशन होतं. या लाईव्ह सेशनमध्ये जेवढी मंडळी आली त्यांचं मनापासून धन्यवाद.